रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, या देशातील सर्वच प्रस्थापित पक्ष हे मनुवादाची पाळेमुळे घट्ट करण्याचं काम करत आहेत. येथील जनतेला धर्म, जात, अंधश्रद्धा, कर्मकांड यामध्ये बुडवण्याचं काम हे प्रस्थापित पक्ष करत आहेत. ज्या प्रस्थापित पक्षांचं काम हे अंधश्रद्धा संपवणं आहे, ज्या पक्षाचं काम भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी करणं आहे, भारतीय राज्यघटना वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यास सांगते, परंतु वास्तवामध्ये हे सर्व प्रस्थापित पक्ष येथील जनतेला अंधश्रद्धेमध्ये बुडवण्याचं काम करत आहेत. आता मित्रांनो, narendra modi आणि shankaracharya यांच्यामध्ये जो संघर्ष आहे, मुळात तो संघर्षच नाही, कारण स्वतः narendra modi त्या व्यवस्थेचे गुलाम आहेत. स्वतः मनुवादी व्यवस्थेचे narendra modi हे वाहक आहेत. आणि अशामध्ये शंकराचार्यांना वाटतं की मनुवादी व्यवस्थेचं तंतोतंत पालन व्हावं. मित्रांनो, प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये कोणत्याही जातीचा पुजारी नेमता येऊ शकतो हे जाहीर केल्यानंतर या शंकराचार्यांना हे खपलं नाही. या शंकराचार्यांनी याचा विरोध केला. shankaracharya म्हणजे येथील वर्णव्यवस्थेचे कट्टर समर्थक आहेत. जी वर्णव्यवस्था वारकरी साधू संतांनी नाकारली, नाही वर्णाधम याती नामे अवघीच सरती. येथे प्रत्येकाला अधिकार आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य, चांडाळा आहे अधिकार. ही घोषणा जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांनी केली. प्रत्येक जातीला, जातीलाच नव्हे, ज्यांना कोणती जात नाही अशा लोकांना सुद्धा अधिकार आहे. याती रूपे गुणे काय ते वानर, तयाच्या विचारे वर्ते ram. जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात की त्या वानरांची कोणती जात होती? ज्यांना कोणतीही जात नाही त्यांच्या विचारानुसार प्रभू रामचंद्र आचरण करत होते, परंतु हे शंकराचार्यांना मान्य नाही. आणि मित्रांनो, आज संपूर्ण मीडिया शंकराचार्याची बाजू घेत आहे. शंकराचार्याच्या या मुद्द्यावर त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये कोणी सुद्धा उभा करत नाही. शंकराचार्याचे मोठमोठाले इंटरव्ह्यू घेतले जात आहेत. मित्रांनो, मी ना मोदीच्या बाजूने आहे ना शंकराचार्याच्या, कारण दोन्हीही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हा त्यांचा आपापसातला संघर्ष आहे. एक त्या व्यवस्थेचे गुलाम आहेत आणि दुसरी ती व्यवस्था राबवणारी आहेत. अशा लोकांना गुलामीमध्ये आनंद वाटतो, कारण हजारो वर्ष तेच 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 गुलामीच्या बेड्या इतक्या घट्ट झालेल्या आहेत की आझादी म्हणजे काय, स्वातंत्र्य म्हणजे काय, समता म्हणजे काय, न्याय म्हणजे काय, बंधुभाव म्हणजे काय, या व्याख्याच हे लोक विसरून गेलेले आहेत. आणि मित्रांनो, आपल्याकडे साधू संत असताना, महामानव असताना, यांनी समता सांगितलेली असताना, उदाहरणार्थ जगद्गुरु श्री संत tukaram महाराजांनी सांगितलं सर्वाभूती समदृष्टी हीच भक्ती गोमटी. आणि भारतीय राज्यघटनेचा पाया तर समतेवर आधारलेला आहे.
समता हाच भारतीय राज्यघटनेचा पाया आहे, परंतु ही समता आपल्याला कळलेली नाही. याचा अर्थ मित्रांनो, आपण कुठंतरी कमी पडलेलो आहोत. आपल्याला या गोष्टी प्रत्येक लोकांपर्यंत घेऊन जावाव्या लागतील. प्रत्येक लोकांना भारतीय राज्यघटना समजून सांगावी लागेल, वारकरी साधू संतांचे विचार समजून सांगावे लागतील. मित्रांनो, हजारो वर्ष ज्या जातींचा उद्धार झाला नाही, ज्या जातींना अगदी अमानुष वागणूक भेटली, त्या जातींचा या शंकराचार्यांनी उद्धार का केला नाही? जर त्यांच्याकडे चमत्कार होता, जर त्यांच्याकडे देव होता, या लोकांचा उद्धार करण्याचं काम, त्याचबरोबर भारतातील सर्व जातीतील, भारतातीलच नव्हे तर जगातील सर्व माणसाच्या डोक्यातून विषमतावादाची मुळं छाटण्याचं काम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. जे काम shankaracharya करू शकले नाहीत, जे काम येथील धर्मशास्त्र करू शकले नाहीत, ते काम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का केलं? शंकराचार्यांकडे या प्रश्नाचं काही उत्तर आहे का? त्यामुळेच मित्रांनो, आपल्याला हे विचार रुजवावे लागतील, त्याशिवाय आपली सत्ता येणार नाही हे लक्षात घ्या. कारण येथील लोकांच्या मनामध्ये जातीची विषमतेची पाळेमुळे अगदी घट्ट झालेली आहेत. आपल्याला ही मुळे छाटण्याचं काम करायचं आहे. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.